सर्व रसिक प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या.
आणि गोड गोड बोला.
करतो की मगाशी जेव्हा हे सगळे हिरो पतंग उडवत होते तेव्हा तुमच्या हातामध्ये फिरकी होती. सो तुम्ही कधी कोणाची फिरकी घेतली आहे का आणि त्याचा काय?
नाही, पण खूप लोकांनी माझी घेतली आहे.
<laughs>
नाही, मी नाही घेतली म्हणून ती फिरकी पण नीट नव्हती करतायत मला, ते पण करता येत नव्हतं, पण प्रयत्न चालू आहे.
अच्छा.
एकदा तरी आयुष्यात कोणाची तरी फिरकी घेता आली एकदा तरी.
आणि पतंग उडवणे याला आपण म्हणतात ना की बाबा एखाद्याचा आम्ही पतंग जास्त उडवला जोरात किंवा त्याची कणी कापली, तर असा कुठला एखादा अनुभव आहे का तुमचा?
नाही, असं काही नाही आहे माझं, असं म्हणजे मला असं काही अनुभव नाही आहे आणि असतील तरी ते कदाचित बहुतेक माझ्यापर्यंत पोहोचत नसतील, कारण असे जे अनुभव असतात ते ज्याची कापली जाते त्याला नाहीच कळत, त्यामुळे असतीलच तो अनुभव माझ्यापर्यंत पोहोचले नाही.
या सिनेमातील तुमच्या भूमिकेविषयी एखादं काही सांगा.
सो कन्नी या सिनेमात मी कल्याणी कन्नीचंच काम करते आणि the best part about this film is मला असं वाटतं की फिल्म बघितल्यावर तुम्हाला ही जाणीव होते की आपण जे म्हणतो ना की ही माझी स्वप्न आहेत, ती एका माणसापुरती कधीच मर्यादित नसतात. आजूबाजूला मग तुमचे घरचे असो, तुमचे मित्रपरिवार असो, हे सगळं इतकं मॅटर करतं ना, सगळे फॅक्टर्स खूप मॅटर करतात. आणि मला असं वाटतं ही फिल्म बघितल्यावर माणसाने ही जाणीव तर नक्की होईल की it is never a one man shop, it is always a team work. आणि हे that is the strength of Kanni. आणि कन्नीची ताकद ही तिचा मित्रपरिवार आहे, ते आहेत म्हणून ती आहे. जसं कन्नी आहे म्हणून पतंग उंच उडा म्हणजे उडतो आणि वर जातो, जसं कन्नी म्हणते की कन्नीचा पतंग चंद्राच्या शेजारी, पण तो तिथे पोहोचवणार आहेत तिचे मित्र. त्यामुळे मला असं वाटतं आणि कन्नीचं कॅरेक्टर असं आहे ना की ते तिलाही हळूहळू ते रिअलाइज होतं आणि मला असं वाटतं that is the beauty of life. तर कन्नी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आमच्या सगळ्यांसाठीच. आम्ही आजच्या दिवसाची वाट खूप काळापासून बघतोय, तर फायनली कन्नी हा सिनेमा आठ मार्चला येतोय, तर तो नक्की बघा. Thank you.
अं, या तुमच्या भूमिकेबद्दल या सिनेमातल्या काही सांगा.
नमस्कार, मी अजिंक्य राऊत. मी निहाल नावाचं अ, नावाची भूमिका या सिनेमामध्ये करतोय, ज्याचा उच्चार पण मी त्या सिनेमामध्ये जेव्हा मी इंट्रोड्यूस करतो स्वतःला तेव्हा आपण नॉर्मली निहाल म्हणतो, पण त्याला just to make him sound little different I introduce him as Nihal. So just so तिथून सुरुवात होती की त्याला जरा वेगळा तो कसा साऊंड करेल, त्यात तो फनी नको वाटायला, त्याला थोडा तो लहान लहानाचा मोठा तिकडे लंडनला झाला असा हा मुलगा आहे निहाल. सो त्याचा थोडा ब्रिटिश ॲक्सेंट असेल, त्याच्यातच आपल्या मराठी जनतेसाठी आपण तो बनवतो. आणि तो पण घरचा तसा खूप रुटेड आहे, म्हणजे आईचा खूप असा आज्ञाधारक आहे. तुम्हाला इतर डिटेल्स त्याच्याबद्दलचे कळतीलच किंवा पूर्ण सिनेमाबद्दलचे, बट सो त्यामुळे मग तो जेव्हा मराठी बोलतोय तेव्हा तो एकतर हट्टाने मराठी बोलतो, मग तो कसा बोलेल त्या ॲक्सेंटमध्ये, आणि शिवाय ते फनी नको वाटायला सिरियस सीनच्या वेळेला. हे जरा एक टास्क होते की सगळ्यांचा एका पर्टिक्युलर सुरात सिनेमा सुरू आहे, त्याच्यात माझा काहीतरी एक ऑड सूर नको लागायला असा जरा थॉट होता. Thanks to समीरजी, की you know hopefully that sounded well आणि that's reflecting good. So कन्नी या सिनेमासाठी मी खूप एक्सायटेड आहे, जो आठ मार्चला येतो आणि आमच्या सगळ्यांची बॉन्डिंग, मैत्री, प्रेम, एक वेगळ्या प्रकारची केमिस्ट्री पाहायला तुम्हाला खूप मजा येईल.
ह्या सिनेमात सगळे युथफुल आहेत आणि तरुणांसाठी हा सिनेमा म्हणजे जे कॉलेज गोईंग आहेत मुलं त्यांच्यासाठी या सिनेमात बरंच काही आहे आणि तुलाही एक महिला प्रेक्षकांचा खूप मोठा फॅन फॉलोअर्स आहे, तर त्या प्रेक्षकांसाठी या सिनेमात काय सांगशील त्या प्रेक्षकांना?
ओव्हरऑल जसं की मी म्हणालो की जसं ऋता पण म्हणाली, कन्नी या नावातच एक येऊन जातं. एक तर इतकं युनिक नाव आहे आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्याला. जसं जिथून मी येतो तिथे कन्ना म्हणतात, पण बेसिकली कन्नी आपल्याला दिसते उडताना पतंग, पण त्याचं कारण त्या उडण्याचं असतं ती कन्नी. आणि बऱ्याचदा पतंग म्हणजे आता सपोज you know आपण इथवर जिथे कुठे पोहोचलोय आपल्याला असं वाटतं की हा माझा मी उडतोय, पण मुळात ती कन्नी, तो धागा ज्यांनी धरून ठेवलाय त्यांच्यामुळे आपण इथवर टप्प्या टप्प्या टप्प्याने पोहोचलेलो असतो आणि त्याचा एक वेळ येते की तो विसर पडतो. सो त्या कन्नीचं महत्व एका अर्थी पुन्हा एकदा रिमाइंडर असं मिळेल सगळ्यांना, मला असं वाटतं की अरे आपल्याला वेगवेगळ्या टप्प्याला कोणी छोटी छोटी केलेली मदत की अरे इकडे ना इकडे जायचं, सारखी छोटी मदत पण आपल्याला इथवर घेऊन आली आहे. सो खूप मजे मजेमध्ये हा एक जेन्युइन थॉट देऊन जाणारा हा सिनेमा असेल.
सर ऋषी, तुझं नाव घेतलं की पुरुषोत्तम करंडक, कारण त्या ह्याच्यामध्ये तुला बेस्ट ऍक्टर मिळालेला आहे आणि दिग्दर्शक पण आहे. तर पुण्यातली मकर संक्रांत आणि पुण्यातलं पतंग उडवणं याच्या काही आठवणी?
<laughs> अं, पुण्यातली मकर संक्रांत ही I guess कुठेच एवढी पुण्यात पतंग सेलिब्रेट उडवले जातात तेवढे कुठेच उडवले जात नाही असं मला वाटतं. म्हणजे माझ्या लहानपणापासून मी खूप ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी, म्हणजे मी मगाशी पण हा किस्सा सांगितला, अं, खूप पूर्वी मी लहान असताना माझ्या काकांनी मला ला- पतंग उडवण्याच्या स्पर्धेला घेऊन गेला होता. आणि बेसिकली त्या स्पर्धा अशी होती की कोणी या तुम्ही, शंभर रुपये एंट्री फी होती आणि जो कुठला शेवटचा पतंग राहील त्या पतंगाला एक लाख रुपये. आणि मी आणि माझा काका आम्ही दोघं गेलो होतो. आम्ही अजिबात जिंकलो नाही, पण जी मजा मला आली किंवा जो एक्सपिरियन्स मला आला तर ती संक्रांत माझ्या नेहमी लक्षात राहील ती माझ्या काकामुळे.
या सिनेमातल्या तुझ्या भूमिकेविषयी काय?
माझ्या अं, मी जे पात्र त्या सिनेमात करतो त्याचं नाव भूषण आहे. He is a very happy go lucky person. तो असा he does things on whim. तो जे काय जे म्हणजे जे त्याला वाटतं ते तो करत जातो. आणि खरं सांगायला गेलं तर समीर दादा, मी जेव्हा पहिल्यांदा कॅरेक्टर लिहिलं होतं ते I guess तुम्हाला माहीत नसावं असं मला वाटतंय. आमचं जेव्हा पहिलं रिडिंग झालं होतं तेव्हा दॅट त्याने मला कॅरेक्टर ऐकवलं होतं की असं असं तू कॅरेक्टर करावं असं मला वाटतंय. तर मी म्हटलं की काय कॅरेक्टर आहे, आम्ही पहिल्यांदा डिस्कस करताना तर it was a nerdy, ते हॅकर्स असतात ना, हॅकर आणि ना असं ते टेक्नॉलॉजिकल कॅरेक्टर होतं की ड्रिव्हन बाय टेक्नॉलॉजी. सो असं बोलता बोलता म्हणजे मला असं वाटलं की ते कॅरेक्टरमध्ये जरा गॅम्बलिंगचं काही असू शकतं का, तर त्याने just I put an idea on table. पण तो ॲक्च्युली समीर दादाचा मोठेपणा की त्यांनी त्याला ते आवडलं आणि ते ते फिल्ममध्ये घेतलं. त्यामुळे I could म्हणजे मला जे भूषणबद्दल वाटलं ते तू करून दिलंस मला, त्याबद्दल तुझे मनापासून धन्यवाद, आभार. आणि ते कॅरेक्टर करायला मला खूप मजा आली. आणि ऋता, अजिंक्य, शुभंकर, वल्लरी Are amazing co actors to work with. Ajinkya बरोबर माझं खूप काम नव्हतं, पण माझं खूप जास्त काम शुभंकर, वल्लरी आणि ऋताबरोबर होतं. त्यामुळे मला प्रचंड मजा आली या सगळ्यांबरोबर काम करताना आणि माझी पहिली फिल्म आहे आणि first are always special. Thank you.
Vallari, Punyashlok Ahilyabai या मालिकेतून तुझे खूप सारे चाहते वर्ग आहेत आणि तुला आजही त्याच्यापासून ओळखलं जातं त्या भूमिकेतून. तर एक ट्रेडिशनल मकर संक्रांत, कारण तू त्या ट्रेडिशनल तसा रोल केलेला आहेस, ऐतिहासिक रोल केलेला आहे, तर त्याची काही आठवण तुला सांगता येईल का, किंवा त्या भूमिकेसाठी तू काही रिसर्च केला असेल तर त्यावेळेचा काही?
ट्रेडिशनल म्हणाल तर हळदी कुंकू जे आपल्याकडे असते मकर संक्रांत, काळे काळ्या साड्या नेसून तिळगुळ वाटणं आणि घरी सगळ्यांच्या येतात आणि छोट्या मोठ्या कुमारिका असतात त्यांना सगळीकडे जायचं असतं, कारण की त्यांचं पण एक महत्व असतं. ती एक आठवण आहे की मी खूप मजा केली आणि मी पुण्यश्लोक अहिल्याबाई करत असतानाच मी ही फिल्म केली.
अरे वा.
सो माझ्यासाठी खूप मस्त होतं की मी आदल्या रात्रीपर्यंत शूट करत होते, डबल शिफ्ट वगैरे मध्ये एकदम साडी वगैरे नेसून, आणि रात्री मी फ्लाईटनी पकडून दुसऱ्या दिवशी पोहोचले आणि अचानक मी एकदम मॉडर्न कपडे घालून लंडनच्या अ, त्या इथे तसा परफॉर्म करत होते. तर मला पण खूप ब्रेक मिळाला. ते खूप असे टिपिकल आणि हिस्टॉरिकल कॅरेक्टर होतं आणि निशा खूप वेगळी आहे, अत्यंत मॉडर्न मुलगी आहे, स्वतःचे प्रिन्सिपल्स असलेली, चूकला चूक आणि बरोबरला बरोबर असं म्हणणारी, मित्रांसाठी खूप प्रोटेक्टिव्ह असणारी, अशी ती असं ते कॅरेक्टर होतं.
आणि तरुण पिढीला या भूमी या तुमच्या पूर्ण सिनेमातून काय पाहायला मिळेल?
त्यांना पाहायला मिळेल की खरं त्यांना स्वतःला स्वतःची मैत्री, प्रत्येक प्रत्येक वयोगटात मैत्री असते, लहानापासून अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत. सो आमची जी मैत्री आहे त्यात अशा काही गोष्टी आहेत की तो प्रत्येक माणूस ते कनेक्ट करेल, कारण का नक्कीच त्यांनी त्यांच्या आयुष्यात तशी मैत्री किंवा तसे एखादे प्रसंग अनुभवले असतील. सो मला वाटतं की ते ते बघ.
तुझी वेडची भूमिका, या भूमिकेने आजही प्रेक्षक वर्गांच्या मनात तुझे काही स्थान निर्माण केलं आहे ते आहे, तर या चित्रपटात तुझं काय वेगळं रूप बघायला मिळेल?
अ, मी नेहमीच प्रयत्न करत असतो की प्रत्येक चित्रपटात मी काहीतरी एक वेगळी भूमिका घेऊन येतो आणि ती भूमिका कुठेही आधीच्या भूमिकेला कुठेही मॅच होत नाहीये आणि कम्प्लिटली वेगळी येते. तर अ, वेडसाठी एक वेगळीच अ, भूमिका होती, पण त्यातला एक धागा खूप अ, महत्त्वाचा होता, ती म्हणजे मैत्री आणि मित्र. आपण मित्र म्हटलं की फक्त मित्र नाही, ती एक फॅमिली होऊन जाते आणि फॅमिलीपेक्षा मला तरी वाटते एक हलकं आपलं जवळचं नातं होऊन जातं त्यांच्याबरोबर. कारण की आ, आपण जे कधी कधी आई वडिलांना नाही सांगणार, बहिणीला नाही सांगणार, भावाला नाही सांगणार, ते आपल्या मित्राला मैत्रिणीला सांगणार आणि ते ना खूप खरं नातं असतं. कारण की जरी काय रुसवा फुगवा असेल तर तोंडावर मला तू नाही हे बरोबर करत आहे, मला.
हम्म.
हे बरोबर केलं पाहिजे, असं नको करू, हे नको करू. आपण रुसू शकतो, काही होऊ शकतं, आपण आपण असतो. तर अ, मला असं वाटतं की ह्या सिनेमातले प्रत्येक कॅरेक्टर ना त्यांच्या त्यांच्या कॅरेक्टरशी खूप खरे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची मैत्री, त्यांची कन्नी एकत्र जोडली गेली आहे. अ, माझं कॅरेक्टर ह्याच्यातलं म्हणजे असं आहे की सोहम या नावाचं कॅरेक्टर आहे, जो अ, खूप अभ्यासू आहे, खूप करिअर ओरिएंटेड आहे, पण जेवढं प्रेम करिअरवरती, कारण की चोवीस तास त्यालाच दिसावं त्याच्याकडे, जेवढं करिअर ओरिएंटेड आहे, जेवढं I T सेक्टरमध्ये सॉफ्टवेअरमध्ये ओरिएंटेड आहे, तेवढंच मित्रांशिवाय त्याचं काही होत नाही.
हम्म.
मित्र हे जे तिघं मित्र आहेत ते त्याला आयुष्यात हवेच आहेत, त्यांच्यासाठी तो काहीही करायला तयार आहे. आणि हे सांगायला आवडेल की ह्या गोष्टी तुम्हाला नंतर अ, सोहमबद्दल ट्रेलर, टीझर, फिल्ममध्ये कळेलच, पण खूप शेड्स आहेत जे थ्रू आउट एक ग्राफ तुम्हाला दिसतो अख्ख्या फिल्ममध्ये, सुरुवात कुठून होते आणि शेवटी नेमकं काय होतं, सो हा कम्प्लीट ग्राफ दिसतो. पण अ, मला खूप जबरदस्त वाटलं या सगळ्यांबरोबर काम करताना, सगळ्यांकडून खूप काही शिकायला मिळालं आणि अ, समीर सरांकडून मला खूप काही शिकायला मिळालं. सो ही जी गट्टी जमली आहे किंवा जी आमची कन्नी जमली आहे ती अ, खूप आम्हाला आव आम्ही उत्सुक आहोत की लोकांसमोर कशी आम्हाला दाखवता येईल.
तुझे बाबा सुनील तावडे रत्तिनी वल्लीतले एक व्यक्ती होते, वल्ली होते, तर त्यांच्यासोबतची तुझी लहानपणाची पतंग उडवण्याची काही आठवण आहे?
बरोबर बरोबर. मी तुम्हाला सांगू की अ, वडिलांबरोबर ना, म्हणजे आम्ही अ, जेव्हा कधी फेस्टिवल वगैरे साजरा करतो, तर तुम्हाला माहिती असेल की आज आम्ही मकर संक्रांत आम्ही इथे आहोत, प्रमोशन करतो, आम्ही घरी नाही आहोत. तर असं भरपूर वेळा व्हायचं की वडील घरी नाही आहेत, पण ना अ, आम्हाला माहीत असायचं की ते मनापासून ते नेहमीच घरी आहेत आणि त्यांना पुरणपोळी आणि गोड हा त्यांचा वीक पॉईंट आहे. तर अ, आमचं बॉन्डिंग ना फूडमध्ये भरपूर असतं, पतंग वगैरे याच्यापेक्षा. तर आम्ही जेव्हा एकत्र घरचे एकत्र बसतो जेवायला, तो खूप मोठा इव्हेंट होऊन जातो, कारण की चौघे एकत्र आहे घरात. तर जे एकमेकांना अ, एकमेकांबरोबर बसून जेवणं सुद्धा, पुरणपोळीचा घास आपण घेतो, दुसऱ्यांना भरवतो, ते तूप, कटाची आमटी, तो हे जे काय बॉन्डिंग होतं ना एकमेकांबरोबर, ते माझ्यासाठी तरी खूप स्पेशल आहे. अ, पतंग किंवा कशाही पेक्षा हे एकत्र बसून फक्त जेवणं ते खूप स्पेशल आहे माझ्यासाठी.
सरांकडे
हा.
Cap captain of the ship, तुम्हाला प्रश्न असा आहे की हा विषय तुम्हाला कसा सुचला?
अ, खरं तर विषय सुचतच असतात सतत, कारण तोच व्यवसाय आणि तेच आवडीचं काम असल्यामुळे. अ, फक्त कसं होतं की एखादा एखादा विषय डोक्यात ज्यावेळेस येतो त्यावेळेस ज्यावेळेस त्याला खूप उत्तम असा प्रतिसाद अ, अ, मित्रांकडून किंवा जे पहिल्यांदा ऐकणारे असतात, निर्माते असतील, कलाकार असतील, त्यांच्याकडनं ज्यावेळेस तो प्रतिसाद खूप उमदा मिळायला लागतो त्यावेळेस तो विषयामध्ये जीव ओतला जातो आणि ते फुलत फुलत जातो. सो एक विषय एका मुलीची कहाणी म्हणूनच सुरू झाला आणि हळूहळू त्याला हे बाकीचे सगळे पैलू जोडले गेले आणि तो एक अ, असं म्हणून की एक एंटरटेनिंग, करमणूक प्रधान, छान वाटेल बघून असा तो विषय या प्रवास सगळा झाला, या सगळ्यांच्या मदतीनं आणि सगळ्यांच्या सहकार्याने.
अ, या हा सिनेमा लंडनला अं, चित्रित झालेला आहे. तर मध्ये अशी खूप टीका आहे की सगळेच जाऊन लंडनला शूट करतात, पण तुमचा सिनेमा पोस्टरवरून तरी खूप वेगळा दिसतोय. जे आतापर्यंत आलेले चित्रपट आहेत त्याच्यापेक्षा वेगळा आहे. सो यातलं वेगळेपण काय आहे थोडक्यात कसं?
अ, मला असं वाटतं की यातलं वेगळेपण असं नाही, प्रत्येक चित्रपटाचंच ते असतं, ते म्हणजे त्याची गोष्ट. कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी अ, ज्या आहेत, मग ते लोकेशन असेल किंवा इतर सगळ्या, ह्या त्या गोष्टीला त्याच्यातल्या पात्रांना पूरक ठरणाऱ्या गोष्टी आहेत. सो त्या पूरक असणाऱ्या गोष्टींवरनं त्या गोष्टीची किंवा त्याच्यातल्या पात्रांची किंवा त्याच्यातनं जो भाव येणार आहे, जो रसोत्पत्ती त्या निर्माण होणार आहे, त्याचं जजमेंट करणं अ, योग्य नाही असं मला वाटतं. सो माझ्या चित्रपटाची गोष्ट छान आहे अ, असं माझा, माझा ठाम विश्वास आहे. अ, सगळ्यांनी केलेली कामं उत्कृष्ट आहेत. आणि मी पुन्हा पुन्हा अ, सांगू इच्छितो की हे ज्यावेळेस लोक म्हणतात की आम्ही खूप धमाल केली, मस्ती केली, मजा केली, ही धमाल मस्ती मजा अ, कुठलाही कलाकार किंवा कुठलीही व्यक्ती तेव्हाच करू शकते ज्यावेळेस त्याची आपल्या क्राफ्टवरती, अ, कामावरती जबरदस्त पकड असते, की ते काम इतकं सहज सोप्या पद्धतीने तो करून जातो की लोकांना वाटतं की अरे ह्यांना काही एफर्ट्सच घेतले नाही. तर ही अशी सगळी टीम असल्यामुळे कन्नी नक्कीच उजवा ठरेल आणि सगळ्यांना खूप आवडेल अशी माझी अ, खात्री आहे.
प्रेक्षकांना काय शेवटी आव्हान?
प्रेक्षकांनी हा चित्रपट बघावा आणि त्याचा आनंद घ्यावा आणि अ, अ, त्यांना काय वाटतंय ते आमच्यापर्यंत त्यांच्या प्रतिक्रिया कळवाव्यात, अ, हेच वाटतं मला.
Thank you.